नमस्कार मित्रांनो, मी करण उथा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Entrepreneur Institute of Foreign Trade. तर मित्रांनो, मला आज एक टॉपिक आलता की मी सर Incoterms म्हणजे काय? मित्रांनो, एकदम सोपा विषय. Incoterms, delivery terms, shipping terms हे बेसिकली तिन्ही एकच प्रकार आहे. म्हणजे काय, जर तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये प्रवेश करतात, जेव्हा तुम्ही तुमच्या बायरशी डिस्कस करतात तर तो तुम्हाला टाकतो एक Incoterms, जे की तीन आकडी असतं बेसिकली. त्याचे फुल फॉर्म काहीच हरकत नाही, नक्कीच त्याचे मोठे फुल फॉर्म्स असतात, पण सर्वाधिक जास्त चार यूज केले जातात. पहिलं आहे EX WORK, दुसरं आहे FOB म्हणजे Free on Board, तिसरं आहे CIF किंवा CNF म्हणजे कॉस्ट इन्शुरन्स फ्रेट किंवा कॉस्ट अँड फ्रेट, चौथं आहे डीडीपी किंवा डीडीयू म्हणजे डिलिव्हरी ड्युटी पेड किंवा डिलिव्हरी ड्युटी अनपेड. तर सर्वप्रथम EX WORK म्हणजे काय, एकदम सोप्या भाषेत जाणून घ्या. जर माझ्याकडे माल आहे, मी बनवतोय, उगवतोय किंवा मॅन्युफॅक्चर करतोय किंवा ट्रेड करतोय, बाहेर काय सांगणार, बाबा फक्त माल रेडी करून ठेव, आम्ही तुझ्या जागेवर येऊ आणि तिथनं माल उचलू, फॅक्टरीवरनं, शेतातनं, दुकानातनं, जिथनं कुठनं असेल, ते आहे EX WORK. त्यानंतर तुमची टर्म आहे basically F O B, free on board. आता इथे तुम्हाला काय करायचं, बाहेरच तुम्हाला पुढचा खर्च देतो, पण माल सगळा पॅक केला तो ट्रान्सपोर्ट करावा लागतो तुम्हाला पोर्ट पर्यंत. आता आपल्याकडे जवळ पोर्ट महाराष्ट्रात कोणतं आहे, तर मुंबईचं J N P A port आहे. ओके, जर तुम्ही गुजरातला गेला तर मुंद्रा हजिरा पोर्ट आहे, खालती साऊथला गेला तर चेन्नई, कोचीन, विशाखापट्टणम असे वेगवेगळे पोर्ट्स आहेत. तर तुम्ही ज्या भागात आहे तिथे जवळ सी पोर्ट कोणतं आहे बघा. FOB म्हणजे काय करावं लागणार, तुमचा माल तुम्हाला नीट पॅक करायचा आहे, त्यानंतर तो ट्रान्सपोर्टमधनं तुम्हाला त्या सी एफ एस वर, त्या I C D वर किंवा त्या पोर्टवर डिलिव्हर करायचा आहे. तिथनं पुढे सगळी त्या बाहेरची कामं राहणार, तुमच्याकडे त्याचं काहीच काम राहणार नाही. आता तिसरी स्टेप काय येते तुम्हाला, CIF किंवा CNF म्हणजे काय, कॉस्ट, इन्शुरन्स आणि फ्रेट. कॉस्ट म्हणजे प्रोडक्टची कॉस्ट, इन्शुरन्सची किंमत आणि फ्रेट म्हणजे पाठवायचं भाडं. CNF म्हणजे काय, कॉस्ट अँड फ्रेट, बरोबर, म्हणजे त्या ठिकाणी इन्शुरन्स आला नाही. पण तुम्ही काळजी नक्कीच घ्या, जर तुम्ही एक्सपोर्ट करताय तर इन्शुरन्स दोन पैसे जाऊ द्या, काही महाग पडत नाही, इन्शुरन्स काढून घ्यायचा. हे आपल्या सेफ्टीसाठी की उद्या जर काही दगा फटका झाला जेणेकरून एक्सपोर्टरला नुकसान होत आहे, त्या केसमध्ये या इन्शुरन्स मार्फत तुम्हाला पूर्ण पैसे तुम्हाला भेटतात. आता CIF मध्ये काय, मगाशी तुम्ही FOB मध्ये माल पाठवला जे एन पी टी पर्यंत, CIF मध्ये आता बेसिकली त्या कंटेनरचं भाडं भरून क्लिअरन्स करून समोरच्या कंट्रीमध्ये ज्या काही कंट्रीमध्ये तुमचा बायर असेल, युएस असू द्या, युरोप असू द्या, आफ्रिका असू द्या, नेदरलँड असू द्या, गल्फ कंट्रीज असू द्या, तिथे जो कोणता पोर्ट असेल तिथपर्यंत तुम्हाला त्याची डिलिव्हरी द्यायची. नो डाऊट चार्जेस सगळे बाहेरच देतो, पण तिथपर्यंत माल पाठवण्याची जबाबदारी राहते एक्सपोर्टरची. चौथी जास्त टर्म यूज करणारे कोणते ह्या चार मध्ये जी आहे ती ती आहे डीडीपी किंवा डीडीयू, म्हणजेच काय, delivery duty paid, delivery duty unpaid. माल तुम्ही आता त्याच्या पोर्टपर्यंत पोहोचवलाय, ओके, तो माल पोहोचवला, ओके, त्यानंतर त्या मालाला क्लिअरन्स करायचं, ओके, त्यानंतर ते क्लिअरन्स केल्यावर एक तर डिलिव्हरी ड्युटी पेड असेल तर त्याची इम्पोर्ट ड्युटी त्या प्रोडक्टला असेल तुम्हीच भरायची आणि सिक्युअरली ते गुड्स त्याला त्याच्या ॲड्रेसवर डिलिव्हर करायचे. डिलिव्हरी ड्युटी अनपेड असेल तर तिथलं समोरच्या कंट्रीमधलं क्लिअरन्स करा. त्यानंतर त्याची इम्पोर्ट ड्युटी तुमचा बायर भरणार आणि त्याची सेफली डिलिव्हरी बेसिकली तुम्हालाच द्यायची. तर ह्या चार प्रकारच्या Incoterms सर्वाधिक जास्त यूज केले जातात. कुठे तुमची रिस्क पडते, कुठे नाही पडत हे समजून नीट तुम्हाला ह्याच्यात काम करायचं आहे. अशाच वेगवेगळ्या टॉपिक्स बद्दल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर खालती कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही टॉपिक टाकू शकतात. मी नक्कीच ट्राय करेल की ॲक्च्युअल त्याच्यावर प्रॅक्टिकल अशी सोप्या पद्धतीत तुम्हाला माहिती पोहोचवायची. आणि अजूनही मित्रांनो वेळ गेला नाहीये, जरी तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्टची सुरुवात केली नसेल तर खालती दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आमच्याबरोबर जोडून लवकरात लवकर तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्ट जर्नी तुमची सुरू करा. धन्यवाद.